नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट आपण राज्यातील 34 जिल्ह्यासंदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आनंदाची बातमी देण्यात आली आहे. या 34 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 50,000 रुपये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे 50,000 रुपये कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, कधीपासून जमा होणार, यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणत्या वर्षातले शेतकरी पात्र आहेत, कोणत्या वर्षातले शेतकरी अपात्र आहेत आणि हे 50,000 रुपये कशाचे जमा होणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून 50,000 रुपये जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा केले जाणार हे सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा केले जाणार आहेत. याचबरोबर जालना, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, याचबरोबर गोंदिया, चंद्रपूर, याचबरोबर कोल्हापूर, याचबरोबर पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर या सर्व 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या 34 जिल्ह्यातील जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी होते त्या नियमित कर्जदार शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना बाकी होतं अखेर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना 2017ला राबवण्यात आली. त्यानंतर डबल 2019ला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि भरपूर शेतकऱ्यांचं त्या योजनेच्या माध्यमातून कर्ज माफ झालं. परंतु जे नियमित कर्जदार शेतकरी होते, नियमित कर्ज काढत होते, नियमित कर्ज भरत होते, त्या नियमित कर्जदार शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 50,000 रुपयाचा प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला होता. आणि ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचा प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आलं. परंतु जे काही शेतकरी अद्यापही 50,000 रुपयाचे प्रोत्साहनपर अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत त्या शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय 50,000 रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून आता परत घेण्यात आलेला आहे आणि त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच 50,000 रुपये जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे नियमित कर्जदार शेतकरी आहेत ते कोणत्या वर्षातले शेतकरी पात्र होणार आहेत हे सर्वप्रथम पात्र झालेले आहेत ते सर्वप्रथम सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2014 ते 2019 या दरम्यान होतं आणि ते नियमित कर्जदार त्या दरम्यान शेतकरी होते, तर त्या दरम्यानच्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचा प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. जर तुमचं कर्ज 2014 ते 2019 या कालखंडामध्ये किंवा 2015, 16 किंवा 2019 पर्यंत जर नियमित कर्जदार शेतकरी असाल तुम्ही, तर तुम्हाला सुद्धा 50,000 रुपयाचा प्रोत्साहनपर अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, याच्या अगोदर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदानाच्या जवळपास 8 ते 9 याद्या लागलेल्या होत्या आणि भरपूर शेतकऱ्यांनी याद्या लागल्यावर KYC सुद्धा आधार प्रमाणीकरण सुद्धा केलेलं होतं आणि आधार प्रमाणीकरण केलेलं होतं, परंतु ज्या काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान KYC करून सुद्धा आलेलं नव्हतं. परंतु अखेर आता ते ज्या शेतकऱ्यांचं 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान शासनाकडे बाकी आहे ते अखेर या राज्य सरकारच्या माध्यमातून आता जमा केलं जाणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की 2000 जवळपास 19ला कर्जमाफीचा निर्णय झाला, त्यानंतर 50,000 प्रोत्साहनपर अनुदानाचा निर्णय सुद्धा 2000 ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान वितरित झालं आणि एकूण जवळपास 50,000च्या प्रोत्साहनपर अनुदानाचं वितरण जवळपास 332 कोटी रुपयाचं शासनाकडे बाकी आहे आणि या 332 कोटी रुपयाच्या 50,000च्या प्रोत्साहनपर अनुदानाचं वाटप आता अखेर सुरुवात करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि जे काही याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत, त्याही शेतकऱ्यांचा डेटा गोळा करण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. कर्जमाफी संदर्भातल्या हालचालीला वेग आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 50,000 रुपयाच्या प्रोत्साहनपर अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.